के.ई.एम. रुग्णालयात पेन मॅनेजमेंट ऑपरेशन थिएटर सुरू. गुरुवार, दिनांक 28 नोव्हेंबर 2024. मुंबईतील परळ येथील के.ई.एम. रुग्णालयात पेन मॅनेजमेंट ऑपरेशन थिएटर सुरू करण्यात आलं असून अधिष्ठात्री प्राध्यापिका डॉक्टर संगीता रावत यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. विविध यंत्रसामुग्रीने परिपूर्ण असलेले हे पेन मॅनेजमेंट ऑपरेशन थिएटर बधिरीकरण शास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापिका डॉक्टर अमला कुडाळकर आणि प्राध्यापिका डॉक्टर श्वेता साळगावकर यांच्याबरोबर विभागातील इतर डॉक्टरांच्या सहभागाने सुरू करण्यात आले. याद्वारे अनेक गरीब रुग्णांना याचा लाभ मिळणार आहे. या प्रसंगी प्रशासकीय अधिकारी, ऑर्थोपेडिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर मोहन देसाई आणि मेडिसिन विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाडकर व डॉक्टर्स, कर्मचारी उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.